नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओ लेक्चर सिरीज मध्ये. आज आपण जो तिसरा पार्ट बघतोय तो आहे नफा तोटा. ठीक आहे, थोडासा आपल्याला उशीर झालेला आहे पण ठीक आहे, काही हरकत नाही, आपण सुरू करतोय. आपल्याला पुढचा पार्ट जो घ्यायचा आहे तो बघा आता कशा पद्धतीने असणार आहे. ठीक आहे, येस, ऑल ओके, सगळं काही बरोबर आहे, सगळं काही बरोबर आहे. चला आपण कुठपर्यंत आलो होतो की विशिष्ट किमतीला एखाद्या संख्येने एखाद्या संख्येचा नफा होत असतो किंवा तोटा होत असतो, इथपर्यंत आपण आलो होतो. ठीक आहे, मग आता हा नफा काय आहे किंवा हा तोटा काय आहे, कशा पद्धतीने होत असतो, हा व्यवहार काय असतो, हे आपल्याला आज बघायचं आहे. ठीक आहे, मग आता समजा एका व्यापाऱ्याने वस्तूची किंमत 20% वाढवली आणि नंतर 10% सूट दिली. एखाद्या व्यक्तीने वस्तूची किंमत 20% वाढवली आणि नंतर काय केलं, 10% सूट दिली, तर अशा वेळी काय फरक पडत असतो? आता 100 रुपये किंमत आपण गृहीत धरायची आणि 100 रुपये जर आपण किंमत गृहीत धरली, ठीक आहे, 100 रुपये आपण गृहीत धरली, त्याच्यात जर 20% वाढली तर 100 गुणिले 20 भागिले 100, 100 कट 100 कट, 20 ने वाढणार, बरोबर आहे. 20 ने वाढणार तर याचाच अर्थ काय होणार, 100 रुपये किंमत असताना ती काय झाली, 120 झाली. आणि नंतर मग त्याने काय केलं, परत 10% सूट दिली म्हणजे 90 रुपये झाली आणि भागिले किती, 100. हे अशा पद्धतीने तुम्हाला कॅल्क्युलेट करावं लागतं. आणि मग 0 कट 0 कट, त्याच्यानंतर गुणाकारामधला 0 कट 0 कट झाला, त्यानंतर हा 0 कट हा 0 कट, 12 गुणिले 9, 12 गुणिले 9 केलं तर 12 12 9 अष्टोदश.
याचा अर्थ काय होतो, 100 पेक्षा कितीने जास्त आहे, याच्यातून तुम्हाला 100 वजा करायचे, किती येतं? 8 येतं. आणि 8% काय झालेलं आहे, 8% नफा झालेला आहे. म्हणजे एखाद्या विशिष्ट किमतीला आपण ज्या वेळेस एक सूट देतो किंवा आपण त्याची किंमत वाढवतो त्यावेळेस आपल्याला नफा होत असतो. म्हणजे तशा पद्धतीने आपल्याला उदाहरणात बघायचं आहे. समजा एखादी वस्तू 700 रुपयाला विकल्यामुळे, आता कसं आहे बघा, पटापट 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 उदाहरण घेऊ. एक वस्तू 700 रुपयाला विकल्यामुळे जेवढा तोटा होतो तेवढाच नफा ती वस्तू 100 रुपयाला विकल्यामुळे होतो. बघा, एक वस्तू 700 रुपयाला विकल्यामुळे जेवढा नफा होतो तेवढाच तोटा ती वस्तू 100 रुपयाला विकल्यामुळे होतो. आणि तर त्या वस्तूची मूळ किंमत किती असं काढायचं आपल्याला. मग काय करावं लागेल आपल्याला, 700 अधिक 700 अधिक, हे बघा, एक वस्तू 700 रुपयाला विकल्यामुळे जेवढा तोटा होतो तेवढाच नफा ती वस्तू 1100 रुपयाला विकल्यामुळे होतो. किती रुपयाला होतो? 1100. दोघांची बेरीज करायची आणि भागिले 2 करायचे. एवढं सिंपल आहे, बाकी दुसरं काही नाही. म्हणजे असा जर प्रश्न असेल की एक वस्तू विशिष्ट किमतीला विकल्याने जेवढा तोटा होतो तेवढाच नफा ती वस्तू विशिष्ट किमतीला विकल्यामुळे होतो, तर त्यावेळेस फक्त काय करायचं, दोघांची बेरीज करायची आणि भागिले 2 करायचं. 11 आणि 7 18, 0 0 जशाच तसे 2, बरोबर किती आलं 900. म्हणजेच काय, त्या वस्तूची मूळ किंमत किती आहे, 900 आहे. या वस्तूची मूळ किंमत किती आहे मग 900 आहे. मग ही मूळ किंमत तुम्हाला पाहता येते. ठीक आहे. मग ही मूळ किंमत जी आहे ही मूळ किंमत तुम्ही कशा पद्धतीने पाहू शकता तेही एकदा बघा. ठीक आहे. एक वस्तू आहे 900 रुपयाला विकल्यामुळे जेवढा नफा होतो तेवढाच तोटा 700 रुपयाला विकल्यामुळे होतो. काय करणार असं जर असेल तर 900 प्लस 700 भागिले 2, 9 7 किती झाले 16 झाले, भागिले 2 1600 भागिले 2 800. म्हणजे ती वस्तू त्या वस्तूची मूळ किंमत काय आहे 800 रुपये आहे. ठीक आहे. त्यानंतर जर आणखी आपण बघितलं तर एक वस्तू 600 रुपयाला विकल्यामुळे 20% नफा होतो. बघा, एक वस्तू 600 रुपयाला विकल्यामुळे 600 रुपयाला विकल्यामुळे किती टक्के नफा होतो? 20% नफा होतो. तर 20% नफा होतो. एक वस्तू 600 रुपयाला विकल्यामुळे किती टक्के नफा झाला? 20% नफा होतो. तर ती वस्तू 800 रुपयाला विकल्यामुळे शेकडा नफा किती? तर तीच वस्तू किती रुपयाला विकल्यामुळे? 800 रुपयाला विकल्यामुळे, 800 रुपयाला विकली जर समजा, तर शेकडा नफा किती होईल? तर शेकडा नफा किती होईल? शेकडा नफा किती? अशा उदाहरणामध्ये काय करायचं बघा. तर अशा उदाहरणामध्ये 600 रुपये किंमत आहे, 20% नफा आहे. तर 800 रुपये किंमत असताना किती टक्के नफा हे तुम्हाला काढायचं आहे. ठीक आहे, मग काय करू शकता तुम्ही? तर 120 म्हणजे 20% काय झाला नफा. हा नफा कितीवर झालेला आहे? 600. मग आपल्याला कितीवर काढायचा आहे? 800 वर काढायचा आहे, बरोबर आहे. मग तुलना काय करावं लागेल? 120 गुणिले 800 बरोबर 600 गुणिले x, 600 गुणिले किती? ठीक आहे, मग याला काय करता येतं? 120 गुणिले 800 भागिले 600, 120 गुणिले 800 भागिले 600, 0 कट 0 कट 0 कट 0 कट, 6 1 6, 6 2 12 आणि 8 2 16, 2 0 जशास तसे, 2 0 नाही एकच 0 झालेला आहे. हा, तेव्हा काय 0 कट 0 कट आणि 8 2 16, 1 0 राहिलेला आहे फक्त. ठीक आहे, म्हणजेच काय तर शेकडा नफा आपल्याला काढायचा आहे. किंमत आलेली आहे 160, या 160 मधून तुम्हाला 100 वजा करायचे, किती येतं मग? 60% येतं. म्हणजे लक्षात घ्या, एक वस्तू 600 रुपयाला विकल्यामुळे 20% नफा होतो, तर तीच वस्तू 800 रुपयाला विकल्यामुळे किती टक्के नफा झालेला आहे? तर ती वस्तू 800 रुपयाला विकल्यामुळे 60% नफा झालेला आहे. ठीक आहे, या पद्धतीनं आहे.
ठीक आहे, म्हणजे लक्षात घ्या की काही वस्तूंची किंमत अगोदर दिलेली असते आणि या किमतीमधून आपल्याला त्या किमतीचा नफा किंवा तोटा काढायचा असतो. नफा असेल किंवा तोटा असेल, जे काही असेल ते तुम्हाला काढावं लागतं. नेक्स्ट उदाहरण आपण घ्यायचंय. बघा, एक वस्तू 1400 रुपयाला विकल्यामुळे 30% नफा होतो. एक वस्तू आहे 1400 रुपयाला विकल्यामुळे 30% काय झाला? नफा झाला. एक वस्तू 1400 रुपयाला विकल्यामुळे 30% नफा झाला, तर तीच वस्तू 2100 रुपयाला विकल्यामुळे किती टक्के नफा होईल हे तुम्हाला काढायचं. मग आता याला काय करायचं, 1400 असताना 30, तर 2100 असताना किती? मग बघा इथं काय करावं लागेल तुम्हाला, 1400 असताना 30 आहे तर 2100 असताना किती, अशा पद्धतीने तुम्हाला काढायचं आहे. ठीक आहे, आता यांचा तिरकस गुणाकार करावा लागेल तुम्हाला. 2100 गुणिले 30 भागिले किती, 1400, 0 कट 0 कट 0 कट 0 कट, 7 त्रिक 21, 7 दोन्ही 14, 3 त्रिक 9, 3 त्रिक 9. हे याच पद्धतीने आहे का? ठीक आहे, जरा थोडस उलट झाले. ठीक आहे, हा हे बघा 1400 असताना किती झालाय आपल्याला, 30% झालाय, 30% झालाय. तर 2100 असताना किती टक्के होईल, बरोबर आहे का नाही? म्हणजे 100 पैकी 30%. तर बघा बरं, 1400 गुणिले 30 भागिले 2100, 0 कट 0 कट 0 कट, 7 1 7, 7 दोन्ही 7 त्रिक 21 आणि 3 10 30, 7 त्रिक 21, 3 3 1 3, 10 आलं 140. ठीक आहे, कॅल्क्युलेट केल्यानंतर तुमच्या लक्षात येतं, परंतु हे या पद्धतीनं नाहीये. ठीक आहे, तर कोणत्या पद्धतीने एकदा बघा. जर समजा तुम्हाला एक वस्तू 1400 रुपयाला विकल्यामुळं 30% फायदा झालेला आहे. किती टक्के फायदा झालाय? 30% फायदा झालाय. आणि तीच वस्तू तुम्ही 800 रुपयाला विकल्यामुळे, 800 रुपयाला विकल्यामुळे, ती वस्तू 800 रुपयाला विकल्यामुळे किती फायदा, 800 नाही 2100 रुपयाला विकल्यामुळे किती होईल रे? ती वस्तू 2100 रुपयाला विकल्यामुळे किती फायदा होईल असं त्यांना विचारायचं.
ठीक आहे, मग काय करावं लागेल? 2100 गुणिले 30 भागिले 1400, हाच पॅटर्न आहे. ठीक आहे, मग 2 0 गेले, 2 0 गेले, त्यानंतर 7 त्रिक 21, 7 2 14, 3 त्रिक 9. ठीक आहे, 3 त्रिक काय झालेले? 9 झालेले. मग 3 त्रिक 9 झालेले आणि 0 जशाच तसा आलेला आहे, भागिले 2 आहे आणि मग काय आहे इथं 45 आहे. ठीक आहे, म्हणजेच तुम्हाला किती झालेला आहे नफा? शेकडा नफा काढायचा आहे. ठीक आहे, कुठेतरी चुकतंय का? कुठेतरी चुकतंय. ठीक आहे, एकदा बघू परत. हा येस, ओके, एकदा बघू, एकदा परत एकदा ट्राय करून बघू आपण. समजा हा बरोबर आहे, 30 1400 असताना 30% नफा होतो, म्हणजेच काय 130, 130, 30% नफा होतो ना 1400 असताना. 130 गुणिले किती? 130 गुणिले तुमचे 2100 करावं लागते. 130 गुणिले 2100, बरोबर आहे. मग 130 गुणिले 2100, तर 130 गुणिले 2100 तर किती टक्के नफा काढायचा आहे? तर आपल्याला काढायचा आहे 1400 वर. तर 1400 गुणिले x असं करावं लागेल. 130% नफा आहे ना, तर पुढचा काढायचा आपल्याला. आणि मग काय करणार तुम्ही याच्यामध्ये 100, हे बघा 130, 130 गुणिले 1400, या दोघांमधला 1400 काय जाईल? भागाकारामध्ये जाईल, बरोबर आहे ना, भागाकारामध्ये जाईल. मग 130 गुणिले 2100 भागिले 1400, 2 0 कट, 2 0 कट, 2 0 कट, 7 2 14, 7 त्रिक 21, त्यानंतर किती बघा, बेसख 12, उरला 1, बे पंचे 10 आणि 65 त्रिक 65 गुणिले 3, 3 5 15 ला 5चा चालेला 1, 3 6 18 आणि 1 19, किती आलेलं 195. आणि मग याच्यातून काय करायचे? 100 वजा करायचे. किती टक्के नफा होतोय? 95% नफा होतोय. अगदी करेक्ट आहे. ठीक आहे, अगदी करेक्ट आहे. याच पद्धतीने तुम्हाला काय करावं लागणार आहे, काढावं लागणार आहे. ठीक आहे, तर आज थोडासा शॉर्ट टाइम होता म्हणून ही एक दोनच उदाहरणं आपण घेतलेली आहे. ठीक आहे, आजच्या या लेक्चर मध्ये आपण इथंच थांबू. खूप खूप धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Bharat.